लोकांनी या तोफेला पण सोडलेलं नाही. सुजिता जमादार. हा खडकामध्ये तर बाप रे बाप. अंकिता, आकाश, कुंडेगाव, आरोही, भाविक, बिअरच्या बाटल्या, तिथे पण बिअरच्या बाटल्या. हे बघा, पूर्ण ना खांदेरी किल्ल्याचा जो नक्षा आहे ना, बिचारे आपले दुर्गा मावळा ती तटबंदी बघा एका वेळी संरक्षण करत होती आणि आता बघा पूर्णपैकी ढासळलेली आहे. तर ना खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. बघा, हा अलग वाचतोय आणि हा अलग वाचतोय. हे बघा, बघितलं? पर्यटकांसाठी ना इथे छत बनवलेलं होतं, पण हे बघा इथे दृश्य काय ते लोकांनी कसा वापर केला आहे आता बघा. तिथे पण कचरा, इकडे पण ते लावलेले आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तुम्ही हैराण होऊन जाणार आहे. बघा, बापरे, वाव. हे बघा खांदेरी किल्ला आणि हे बघा पहिली पायरी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हे बघा, आणि मस्त किती भारी वाटतंय बघा. पूर्ण किल्ला आहे ना, पूर्ण जलदुर्ग पूर्णपैकी खाली आहे, पूर्णपैकी खाली आहे बघा, कोणच नाही. आम्ही I think 7-8 जणच होतो या होडीमध्ये, बाकी तर जास्त कोणी येत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. तर हे बघा, पहिलं इथं ना गाईड मॅप आहे की या जलदुर्गामध्ये आपल्याला ऐतिहासिक वास्तू काय काय पाहायला भेटणार. तर प्रत्येक वेळी मी सांगत असतो की फोटो घ्या आणि मनसुप्त पूर्णपैकी किल्ला फिरा. तर हे बघा, मस्त छान Kanoji Angre island guide map आणि मस्त गोल्डन कलरचे रेषा दिलेले आहेत, खूप बरं वाटतं. त्याआधी बघा इथे मुंबई पोर्ट ट्रस्टची पण एक पाटी लावलेली आहे की foundation stone laying of passenger jetty. He G jetty बांधलेली आहे ही कान्होजी आंग्रे आयलंडच्या नावाने स्थापन झालेलं आहे. हे जितकं पण आयलंड आहे, हे जे खांदेरी फोर्ट, हे सर्कल कान्होजी आंग्रे आयलंडनी ओळखलं जातं. हे बघा, इथे पण एक मस्त आपल्याला पाटी पाहायला भेटणार, कान्होजी आंग्रे आयलंड. आणि इथे पण एक पाटी आहे. आणि हे बघा, आता सुरुवातीलाच आपल्याला ना वेताळ देवांचे दर्शन होणार आहेत. त्याआधी इथं मस्त एक पाटी लिहिलेली आहे की भाविकांना विनंती, स्वतःचाच कचरा स्वतः घेऊन जाणे, तुमचा कचरा साफ करायला इथे BMC येत नाही. वा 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 वा, अतिउत्तम लिहिलेलं आहे. आपली कचरा आपली जबाबदारी, खूप मस्त लिहिलेलं आहे.
हे सर्व किल्ल्यांवर असं पाटी लिहिलेलीच पाहिजे. आणि हे बघा धक्का बघा किती मस्त वाटतो हा. आणि आता आपण ना वेताळ देवांचे दर्शन करून घेऊया. आणि वेताळ देवांच्या इथे ना अनेक गोष्ट आहेत, मी तुम्हाला थोड्या टायमात सर्व काही दाखवतो. हे बघा इथे पण पाटी आहे, स्वच्छ ठिकाण करा, हाताने सुंदर गाणी गाऊ मुखाणी. वा मस्त. हे बघा पहिली पायरी आहे, ओम वेताळ नमा. आणि मस्त पूजा पण केलेली आहे इकडे, बरं वाटलं. हे बघा इथे लिहिलेलं पण आहे वेतोबा टेम्पल. आणि खूप बरं वाटलं. किल्ले खांदेरीला मी 2-3 वर्ष आधी आलो होतो आणि बरं वाटलं. असं जेव्हा कोणीच नसतं ना तेव्हा किल्ले पूर्णपैकी मनसोक्त आपल्याला फिरायला बरं वाटतंय. बघा इथे पण सूचना आहे, मंदिरावर नावे काढू नये.
1679 साली खांदेरीवर सुभेदार मायनाक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवरायांचे सैन्याने ताबा मिळवला, ज्यांनी तटबंदीच्या बांधकामाची देखरेख केली. त्यानंतर मराठा सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत 1679 मध्ये खांदेरी किल्ला बांधण्यात आला आणि मुरुड जंजिरा किल्ल्यावर सिद्दींवर अंकुश ठेवण्यासाठी आणि छत्रपतींचे सैन्य आणि सिद्दींच्या नौदलातील अनेक लढाईचे ठिकाण होते. 1813 मध्ये सरखेल मानाजी आंग्रेंनी बाबूरावांना दिलेला पाठिंबाच्या बदल्यात किल्ला पेशवे यांच्या ताब्यात दिला. 1818 मध्ये पेशव्यांच्या प्रदेशाचा एक भाग म्हणून बॉम्बे येथील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याला किल्ला देण्यात आला. किल्ल्याचा बहुतांश भाग अजूनही शाबूत आहे.
हे बघा मस्त इथे आपल्याला वेताळ देवाचं मंदिर पाहायला भेटतं. आणि हे दगड बघा, एका दगडावर एका दगडा रचलेले आहेत, असं कन्स्ट्रक्शन आहे. मध्ये कुठे चुना वापरलेला नाही आहे, इंटरलॉकिंग सिस्टमप्रमाणे दगडांना रचलेलं आहे. आणि हा बघायला गेला ना तर एक बुरुजच आहे आणि या मंदिराला प्रोटेक्शन करताना आपल्याला दिसत आहे. हे बघा श्री वेताळदेव प्रसन्न आणि हरबादेवींचे चित्रीकरण खूप छान केलेलं, खूप छान केलेलं आहे. आता तुम्हाला एक मजकूर दाखवतो. आता मला तर माझ्या अंदाजे सुभेदार मायनाक भंडारींनी हे मंदिर स्थापना केली होती असा माझा स्टडीजचा ॲनालाइस आहे. हे मंदिर बघा 1767, हे बघा एक मिनटं, 1767ला या मंदिराची स्थापना केली होती.
आणि 100 रुपयात बांधलं मंदिर.
आणि हा मेन म्हणजे बरोबर बोलतात हे काका की 100 रुपयामध्ये त्यावेळी हे मंदिर बांधलं.
है ना, गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे ते.
हा बघा, म्हणजे विचार करा त्यावेळी 100 रुपये म्हणजे किती झाले.
आणि 100 वर्षाचा घंटाचा दगडाचा हे घंटा आहे ना, 1891ची घाट आहे ती.
हा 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 1891.
1891ची घाट आहे ना, 100 वर्ष झाली त्याला.
हा,
आणि बाकीचे आहेत ते.
म्हणजे सर्व चमत्कार आहे. <laughs> तर हे बघा काका खूप सपोर्टिव्ह आहेत, काकाने मला खूप छान छान माहिती दिलेली आहे. मस्त वेताळदेवांचे ना आता दर्शन करतो मस्तपैकी मनसुप्त. मित्रांनो, इथे आपले कोळी बांधव जे नवीन होळी घेतात तर त्यावेळेला पहिलं मान म्हणजे आपला वेताळदेवाला दिलेला जातो. लांबून लांबून लोक येतात आणि वेताळदेवाला मान दिलेला जातो. तर चला आता आपण ना मी तुम्हाला वेताळदेवांचे दर्शन करून देतो. श्री वेताळदेव, हे बघा मस्त. ओम वेताळाय नमः. हे बघा मस्त एकदम. पहिला घंटा वाजून घेऊया आपण. हे बघा मित्रांनो वेताळदेव. आणि हे बघा नवसाचे घंट्या किती आहेत, बाप रे. हे सर्व ना नवसाचे घंटे आहेत. हे बघा एक मोठा घंटा आपल्याला पाहायला भेटतोय. बघूया काय सायन्स वगैरे दिसते का या घंट्याला. नाही, असं काय दिसत नाही. नवसाचीच घंटी आहे ही. मस्त एकदम. हे बघा सर्व नवसाचे घंटे. त्याआधी तुम्हाला वेताळदेवांचे दर्शन करून देतो. ओम वेताळाय नमः. आणि मित्रांनो, म्हणलेलं जातं की प्रत्येक वर्ष हा एक एक इंच वाढत जातो. हा पाषाणाचा दगड आहे. सुभेदार मायनाक भंडारीनी या मंदिराची स्थापना केली होती, पण हे पाषाणाचा दगड होतं जे स्वयंभू आलेलं आहे आणि प्रत्येक एक एक वर्ष वाढत असतं. ते वेताळ नंबर ओम वेताळाय नमः. आणि हे वेतोबा देवांचे म्हणजे जे वेताळदेव आहेत, वेताळदेव यांचे सेवक आहेत. हे बघा, जसे वेताळदेव ऑर्डर देतील तर हे सेवक आपल्या कामाला लागतील. हे बघा, हे सर्व सेवक आहेत. तर मस्त खूप बरं वाटलं वेताळदेवांचे दर्शन करून. तुम्ही पण दर्शन करा बघा. ओम वेताळाय नमः. आणि हे घंटे बघा मित्रांनो, नवसाचे घंटे आहेत सर्व. त्यात ना एक घंटा बघा, हा ना थोडा युनिक आहे. हे बघा, एम्प्रेस ऑफ इंडिया. हे बघा, हे बघा, एम्प्रेस ऑफ इंडिया 1891. बघा त्यावेळेचा घंटा.
म्हणजे विचार करा, अजूनपर्यंत आपल्याला सर्व पुरातन गोष्ट पाहायला भेटतात. मस्त आहे बघा, मंदिर पण मस्त आहे, मस्त बांधलं. 100 रुपयामध्ये त्या टायमाला बांधलं आणि आता थोडा जीर्णोद्धार झालेला आहे बघा. आपण पत्रे बित्रे पाहू शकतात, कौलारू पत्रे आहेत. आणि मुख्य म्हणजे बघा वेतोबा आपलं जे वेताळदेव आहे यांचे बहिणी आहे इथे, हरबादेवी आहेत ना, हे वेताळदेवांच्या बहिणी आहेत. आणि हा बघा सोंडाला मासा, हा मासा ना खूप रेअर पाहायला, म्हणजे हा खूप कमी आपल्याला पाहायला भेटतो. आणि ह्याचं जे पुढचं दात आहे बघा, हे पुढचं जे स्ट्रक्चर आहे हे बघा, ओरिजिनल तुम्हाला दाखवतोय बघा. हे बघा, हे सर्व ना हे आहेत, तीत आहेत, दात आहेत, म्हणजे किती टोकिले आहेत ते बघा. आणि हे शस्त्र म्हणून या वेताळ देवाला दिलेलं जातं. आणि जे पण पोरं किंवा जे मॅच वगैरे जिंकतात, हे बघा मोठे मोठे ट्रॉफी आहेत इकडे, हे बघा इथे पण आहे. तर हे ट्रॉफी वगैरे पण देवाला हे आपलं अर्पण करतात. आणि मस्त मुख्य म्हणजे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचे इथे भव्य सुंदर सुरेख फोटो फ्रेम आपल्याला पाहायला भेटते. साईबाबा आहेत, लक्ष्मी आहे, गणपती आहे, मग इथे बघा एकवीराई आहे, सर्व आपल्याला देव एका ठिकाणीच पाहायला भेटतात. तर असं आहे मित्रांनो वेताळ देवाचं मंदिर आहे बघा. हे बघा इथे ना कोणी कोणी कॉइन्स चिटकवलेत देवाच्या पाषाणाच्या दगडाला. आपण पण एक विश मागतो, बघूया आपलं पूर्ण होणार का नाही, की यूट्यूबमध्ये आपले कमीत कमी 10,000 सबस्क्रायबर लवकरात लवकर होते. हे बघा चिटकलं आहे. तर I wish मित्रांनो अशीच आपण मेहनत करू आणि तुम्हाला छान छान कंटेंट टाकू. हे बघा भगवा, खूप बरं वाटलं. तर असं आहे मित्रांनो वेताळ देवाचे मंदिर. तर नक्की खांदेरी किल्ल्याला आले ना तुम्ही नक्की व्हिजिट करा. इथे ना एक गोष्ट खूप वाईट वाटतं, हे जे इतके पण चौकोनी आकाराचे दगडी आहेत त्याला बघा नावं बिवं लिहिलेली आहेत, किती घाण करून ठेवले आहे बघा. हे थोडं वाईट वाटतं इथे बघितल्यावर, मनामध्ये खूप राग येतो. हे बघा पूर्ण याची ना दशात एकदम काय बोलतात एकदम वाट लावून टाकली आहे बघा. आपली लोकांना कधीच सुधरत नाही. तर ना हे सुरुवातीलाच आपण जेव्हा वेताळदेव आपण एंट्री करतो समोरच वेताळदेव, आणि त्यावेळीच बघा आपल्याला हे सर्व असं चित्र पाहायला भेटतात. आता बघूया वरती वरती काय ठिकाण आहे ते, हे बघूया. आणि इथे बघा मस्त आपल्याला ना छान छान झेंडे पाहायला भेटत आहेत. हे बघा मस्त बघा, मी आता ना एका बुरुजावरती आहे आणि बुरुजावरतून बघा काय दिसतोय मस्त एकदम. हे बघा, हे आपण बुरुज पाहिलं ना, मग या खडकामध्ये तर बाप रे बाप, अंकिता आकाश, कुंडेगाव, आरोही, भाविक, दौलत, काय काय आपल्याला बघायला भेटतंय हे सर्व. हे बघा शे पूर्णपैकी ना या किल्ल्याची वाटतं लोकांनी वाट लावायलाच घेतलेली आहे. बघा सर्व नाव कसं होणार आहे क्या. लांब किल्ले असतात ना तर मित्रांनो लोकांना खूप मस्ती करत असतात. ते जर कुठे जवळ असेल ना तर आपले कसे मावळे लोक चालत येत असतात तर त्यांनी कसा चोप भेटेल ना, पण हे कसे लांब किल्ले आहेत ना म्हणून लोक याचा गैरफायदा उचलत असतात. बघा ना किती वाईट वाटतं. सर्वीकडे बघा नावं लिहून ठेवले सर्वकडे, गणेश, प्रचिती, सरस्वती, काय काय म्हणजे काय बोलायचं लोकांना. शे एके जागी खारा समुद्र आणि हे बघा एके जागी गोड पाण्याचं टाकं. म्हणजे विचार करा हे सर्व कसं बनवलं असेल, ते पण किल्ल्याच्या आत. हे बघा आपण असं तटबंदीवरनं चालत आलो आणि परत बघा वरती जाते एक तटबंदी, अशी सरळ सरळ जाते आणि खालती एक मार्ग चाललेला आहे. पाहूया आपण काय ते आत. पूर्णपैकी किल्ला खाली आहे मित्रांनो, फक्त आमची होडी आलेली आहे, बाकी ते कोणीच नाही आहे. तर हे बघा इथं मला वाटतं ना चोर दरवाजा आहे I guess, पण मी चेक करतो. पहिलं लाईट लावूया, काय वगैरे बिबटा बिबटा असे त्याला पुढं जाईल. हे बघा इथे मला वाटतं ना मित्रांनो, इथे मला वाटतं ना इथं धान्य कोठार आहे. धान्य कोठार इथं या ठिकाणी ठेवायचे. बघूया पुढे काय ते. ॲक्च्युली लाईट पण कमी आहे ना मोबाईलला. हे तोफा बघा मस्तपैकी जंग खातायत. हे बघा इथे एक भक्कम तोफ आहे. हे तोफ बघा किती मोठी आहे आणि ही जी तोफ आहे ना पूर्णपैकी आयर्न मेड आहे, आयरन मेड. हे बघा. आणि ह्याचं जे कार्टव्हील आहे ते पण बघा लोखंडी आपण पाहू शकतो. आणि हे बघा इथे पण एक मोठी तोफ आहे. आणि ना एक बेकार गोष्ट काय झाली माहिती आहे, हे बघा लोकांनी या तोफेला पण सोडलेलं नाही. सुजिता जमादार, हे बघा काय लिहिलंय, सुजिता जमादर दार, काय मला समजतच नाही. हे बघा जय जय काय लिहिलंय, जय श्रीराम. हे बघा म्हणजे लोकांनी तोफेला पण फिलहाल सोडलेला नाहीये.
तर असं गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा. आणि सर्व कचरा आपण पाहू शकतो, खालती सर्व कचरा पडलेला. आणि मुख्य म्हणजे ना मित्रांनो, हे बघा, आपलं जे तटबंदी आहे ते पूर्णपैकी ढासळलेली आहे. तर माझं एक विनंती आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, थोडं फायनान्स करा आणि हे सर्व रिपेअर करून घ्या. बघा, खूप वाईट वाटतं मला ही गोष्ट. हे बघा ही मित्रांनो, अशी तटबंदी होती सरळ, हे बघा. आणि आता झालं आहे काय ना, पाण्याचे जे मारा होते, लाटांचे जे मारा आहेत, त्यांनी नाही पूर्णपैकी ढासळली आहे बघा, खालती पडून गेलेली आहे. तर एक विनंती आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि जे पण संस्थापक असतील, प्लीज या गोष्टीकडे लक्ष द्या. ही तटबंदी बघा एका वेळी संरक्षण करत होती आणि आता बघा पूर्णपैकी ढासळलेली आहे. तर ना खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की किल्ले खांदेरीला आहे मी आणि इथे कोण बघत नाही हे सर्व, तर ना खूप वाईट वाटतं. तर प्लीज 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 कोणी पुढे या आणि प्लीज हेल्प करा या सर्व गोष्टीला, फायनान्स करा, जेणेकरून ही जी तटबंदी आहे ही पहिल्यासारखी आपल्याला पाहायला भेटणार. हे बघा, आपण परत एका बुरुजावरती आहे आणि इथे पण एक तोफ आहे जी जंग खाते. ही बघा पूर्णपैकी आयरन मेड आहे ही तोफ. आणि फांजा बघा, आणि इकडनं जे शत्रू असतील ठाई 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 या क्षेत्रातून मस्तपैकी शत्रूंना मारायला मस्त फांजा बनवण्यात आलेले ते बघा. पण हा जो किल्ला एंट्री केली ना, मी तुम्हाला साईनबोर्ड दाखवले होते, मग पूर्णपैकी ना 360 डिग्री आपल्याला फिरायचं आहे. पूर्ण हा जो किल्ला आहे ना जलदुर्ग, पूर्णपैकी राऊंड आहे. आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला चोर दरवाजा दाखवतो. तर हे बघा, हे चोर दरवाजाचा प्रवेश आहे आणि एक कमीत कमी 6 ते 7 फूटचा माणूस आरामशीर इकडनं चालू शकतो. हे बघा. आणि इथे बघा, इथे फिलहाल ना इथे लाकडं लावलेली आहेत. आणि हे बघा, हा कुठे निघतो ते, असा बाहेर निघतो, समुद्री मार्ग आहे बघा. म्हणजे विचार करा की इकडे नाव लागलेली आहे, जेव्हा किल्ल्यांवर समजा एकाने अटॅक केला तर या दरवाजा थ्रू आपण या नावात बसून निघू शकतो. तर असा हा चोर दरवाजा आहे. मस्त एक बघा किती भव्य नजारा आहे. श्री हनुमान मंदिर आपल्याला पाहायला भेटतोय. तर हनुमान देवांचे आपण दर्शन करून घेऊया. हे बघा, ओम हनुमंतराय नमः. मस्त आहे बघा एकदम.
जय बजरंगबली हनुमान की जय. Light house visiting time daily from सकाळी 9 ते 18, म्हणजे 4 वाजता दुपारचे वाटतं 18, येस, म्हणजे 9 ते 4पर्यंत दीपस्तंभ चालू असतंय बघा. तर चला आपण दीपस्तंभ पण तुम्हाला दाखवतो, जे ब्रिटिश मेड आहे. ब्रिटिश लोकांनी या दीपस्तंभाची निर्मिती केली होती या जलदुर्गावर. तर आपण मस्त बघूया चला. ही अशी एंट्री आहे आणि सुरुवातीलाच बघा आपल्याला भक्कम तोफ पाहायला भेटतो एक, आणि या ठिकाणी पण तोफ पाहायला भेटतो. तर चला आता मी तुम्हाला आत प्रवेश करून दाखवतो आणि दीपस्तंभ आतून दाखवतो. एंट्री अलाव केली तर. छान असं बघा गार्डन बनवलंय, मस्त वाटतं बघा. खांदेरी किल्ल्यावरील आपण दीपस्तंभ पाहतोय. एंट्री फी पर पर्सन 10 रुपये बघा. आणि हे बघा हा तो दीपस्तंभ आहे, 2 मजली इमारत आहे, एवढा दीपस्तंभ आहे. तर चला मी तुम्हाला आतून दीपस्तंभ कसा आहे ना हे दाखवतो. तर सुरुवातीला बघा मस्त कान्होजी आंग्रे लाईट हाऊस अशी पाटी लिहिलेली आहे. आणि कृपया करून दीपस्तंभ जेव्हा एंट्री करतो तेव्हा स्लीपर, शूज, सॉक्स सर्व बाहेर काढा. हे बघा आत आता प्रवेश करतो आपण. वाव, हे बघा असं फर्स्ट टाइम आपण काहीतरी एक्सप्लोअर करतोय. आणि हे बघा मस्त ना जे पायऱ्या आहेत त्यांना कलरिंग केलेलं आहे. हा जो दीपस्तंभ आहे ना हा ब्रिटिश मेड आहे बरं का. मात्र 10 रुपयामध्ये आपण हा दीपस्तंभ पाहतोय. इथे पण बघा एक दरवाजा होता जो बंद केलेला आहे, आपण वरती जाऊया. आणि याला मेंटेन केलंय, खूप छान मेंटेन केलं याला बघा, कलरिंग वगैरे राहून ह्याला कलरिंग लावली, ह्याला कलरिंग लावली, खूप छान मेंटेन केलंय. वरतून बघा आता किती डरावना दिसेल बघा, असं वाटतं कुठल्या तरी मूवीला आपण पाहतोय. हे बघा दुसरा दरवाजा लागला, पण आपल्याला जायचंय टॉपला. हे बघा इथे वाटतं ना जनरेटर आहे. हे बघा ऑलमोस्ट आपण आलेलोच आहे या ठिकाणी आहे ना जनरेटर आहे असा माझा अंदाज आहे. आणि हे पायऱ्या बघा किती छोटे आहेत, मजा येते एकदम.
लहान लहान टिल्लू टिल्लू पायऱ्या आहे बघा, हे बघा. आणि हे बघा, आपण या ठिकाणी आलोय ना जिथे या लाईट हाऊसचा खरा मेकॅनिझम आपल्याला इथे पाहायला भेटतो. हे बघा, आता मला पण जास्त काय नॉलेज नाही, पण मीटर्स वगैरे आहे ते बघा. आणि इथं ना छेडखानी करू नका, काही हातबीत लावू नका. असा बघा बारका गेट आहे, ह्याच्या आत शिरा. आणि I think हे पण नाही आहे, पण पाहूया हे काय आहे ते. हे बघा, इथं आल्यावर ना हा दरवाजा बंद आहे, पण हा नाही, आपला दुसरा मार्ग आहे एक वरती अजून जातो, तो आपण पकडूया. चला. आणि मेन मित्रांनो हे बघा, Barbier Benard constructions 82, Rue Curiel 82, 1982 आहे I think, Paris. बघितलं कन्स्ट्रक्शन बघा कोणी केलेलं आहे, कुठल्या कंपनीने केलेली आहे. बार्बियर बेनार्ड कन्स्ट्रक्शन्स 1982 आणि पॅरिस हे त्या कंट्रीनी, मला वाटतं कंट्रीवरनं वर्कर्स आले होते पॅरिसवरनं. आता हे बघा, परत आपण तिकडे आलेलो आहे. आणि बघा ही पायरी आहे जी वरती घेऊन जाते. हे बघा, बापरे जी गरमी आहे ना आत, दुपारचे 12 वाजलेत ना, खतरनाक गरमी आहे. पूर्ण शर्ट आहे ना वलं करून टाकलं. हे बघा आपण वरती आलेलो आहे. आणि I think इथं काहीतरी मेकॅनिझम आहे जे कवर केलेलं आहे. आणि ना हे गरमी खूप आहे म्हणून सफेद कलरचे पडदे लावलेले आहेत. तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तुम्ही हैराण होऊन जाणार आहे बघा. बापरे, वाव, वाटतं ना असं फॉरेनला आल्यासारखं. हे बघा, this is the light house. हे बघा, वाव, म्हणजे विचार करा त्यावेळी किती सुंदर दिसत असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो हे बघा अजून एक सीडी जाते, पण आता बस झालं, वरती तसं काही नाही आहे. हे बघा, हे त्यांचा स्ट्रक्चर आहे, लाईट हाऊसचा जो वरचा पोर्शन असतो. तर हे बघितलं मित्रांनो, आपण तुम्हाला लाईट हाऊस दाखवलेलं आहे. तर तुम्ही पण खांदेरी किल्ल्याला या आणि लाईट हाऊस आयुष्यात कधी पाहिलं नसेल ना तर इकडे या, 10 रुपयामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार मस्तपैकी. आणि मुख्य म्हणजे या कारणासाठी आहे बघा, व्ह्यू बघा, लाईट हाऊसमधून दिसणारा नजारा, वा, समोरच आपल्याला धक्का पाहायला भेटतो. आता उतरूया. हे बघा, हे बघा निमुळत्या पायऱ्या, मस्त वाटतंय रे एकदम. असं वाटतंय ना जुन्या काळामध्ये आपण फिरतोय. मित्रांनो हे बघा, आपण असं आलो आणि इथे बघा गोल गोल होल दिसत आहेत. हा जो दगड म्हणलेला जातो ना, ह्याला मॅजिकल स्टोन म्हणलेलं जातं. कारण हे बघा, आवाज बघा, एका धातूचा आवाज येतोय. आणि आपला नॉर्मल दगड बघा, हा बघा, बघा हा अलग वाजतोय आणि हा अलग वाजतोय. हे बघा, बघितलं, ह्याला मॅजिकल स्टोन बोलतात. ह्याला मॅजिकल स्टोन का बोलतात? हा दगड जो आहे ना, ह्या दगडामध्ये आयरन आणि कॉपरची आपलं बोलतात माध्यम जास्त आहे, म्हणून असा आवाज येतो. असे दगड खांदेरी किल्ल्यावरच नव्हे तर अनेक गड किल्ल्यांवर आपल्याला पाहायला भेटतात. तर खांदेरी किल्ल्याला जे पर्यटन येतं ना त्यांच्यासाठी हे युनिक गोष्ट आहे. आपण तर हे सर्व पाहिलेलं आहे. हे बघा, इथे आपल्याला मॅजिकल स्टोन पाहायला भेटतो आणि याच्या बॅक साईडला बघा किती मोठा खडक आहे. हा जर चुकून स्लिप पण झाला तर बाबा हे ना सगळ्यांना घेऊन खालती, म्हणजे सगळ्यांनाच घेऊन जाणार. एवढा मोठा भीमशिलाच बोलू शकतो आपण. हे बघा, बाप रे. हे बघा मित्रांनो, बिअरच्या बाटल्या, तिथे पण बिअरच्या बाटल्या. हे बघा, पूर्ण ना खांदेरी किल्ल्याचा जो नक्षा आहे ना, बिचारे आपले दुर्गा मावळा प्रतिष्ठानवाले किती वेळा हे सर्व साफसफाई करत असतात. पण हे बघा, हे सर्व मला वाटतं कंटिन्यू चालतच राहणार आहे. ते बिचारे आपलं कार्य करत असतात. आपले मावळे छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले सर्व जपण्याचा प्रयत्न करतात. पण काही निर्लज्ज लोक असतात जे बघा अशी वाट लावतात. तर आता हे जितकं म्हणावं तितकंच कमी आहे. बघा तिथे घाण बघा किती आहे, ते बघा सगळं पडलेलं आहे. तिथे पण बिअरच्या बाटल्या आहेत. तर ना दुर्दैव आहे बघायला गेलं तर. गव्हर्नमेंटनी बघा पर्यटकांसाठी ना इथे छत बनवलेलं होतं, पण हे बघा इथे दृश्य काय आहे, ते लोकांनी कसा वापर केला आहे आता बघा, तिथे पण कचरा, इकडे पण कचरा आहे. तर अशा प्रकारे ना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे पर्यटकांनी आभारी मानलेले आहेत.
मित्रांनो, हा किल्ला तसा काय इतका मोठा नाही आहे. आपल्याला पूर्णपैकी 360 डिग्री राऊंड मारायचे आहेत. त्यात आपल्याला मॅजिकल स्टोन, लाईट हाऊस, गोड्या पाण्याचं टाकं, बुरुज, तटबंदी, तोफ हे सर्व पाहायला भेटतात. तर आता मित्रांनो, आपण की खांदेरी किल्ला पूर्णपैकी एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता आपण परतीचा प्रवास करणार आहे.
खरंच मित्रांनो, किल्ले खांदेरीला पाहून खूप त्रास झाला आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. आणि एक विनंती आहे की तुम्ही किल्ले खांदेरीला भेट दिल्यास इथे कोणत्याही प्रकारचा कचरा करू नये. तर चला मित्रांनो, वेळ झाली आहे परतीचा प्रवासाची, जे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे खांदेरी ते बोरिवली.
त्याची जाळी लोडिंग करत आहे बैलगाडीवर. काका हसतायत, बरं वाटलं, स्माईल करतात. आता रिक्षा स्टँड आहे, तर आता ना शेअरिंग रिक्षा नाही आहेत, प्रायव्हेट केलेली आहे, 50 रुपये.
एक नंबर जेवण, एक नंबर.